नमस्कार मित्रांनो, राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची न्यूज अपडेट आहे. राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा कोर्टाचा आदेश आलेला आहे. तर मित्रांनो, कोणता आहे तो कोर्टाचा आदेश, पाहूयात सविस्तरपणे आपल्या PMs Knowledge Hub या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, विनंती एकच असेल, आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपणास अशाच प्रकारचे अंगणवाडी कर्मचारी रिलेटेड न्यूज अपडेट्स मिळत जातील. तर मित्रांनो, याबाबत सविस्तर न्यूज अपडेट अशी आहे. राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संप 4 डिसेंबर 2023 पासून चालू आहे, ज्याला आज 50 दिवस पूर्ण झाले. मात्र अद्यापही शासनाने यावर तोडगा काढलेला नाही. त्यामुळे समस्त महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी पसरली आहे. अशातच कोर्टाने अंगणवाडी व अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी एक आदेश दिला आहे, तो आपण पुढे सविस्तर पाहूच. मात्र मित्रांनो, मला या ठिकाणी अशाच एका सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा उल्लेख करावा वाटतो. तो निकाल म्हणजे 24 एप्रिल 2022 रोजी भारताच्या सुप्रीम कोर्टाने दिलेला निकाल. तो म्हणजे अंगणवाडी कर्मचारी या वेतनीय आहेत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना इतर शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे पेन्शन व ग्रॅज्युएटीचा लाभ देण्यात यावा. आता मित्रांनो, आपण आजचा अंगणवाडी कर्मचाऱ्यासाठीचा कोर्टाचा निकाल पाहू. तो म्हणजे अंगणवाडी आंदोलनाबाबत कोर्टातील याचिका पडल्यानंतर कोर्टाने असा निकाल दिला की अंगणवाडीमध्ये बालकांना वर्षामध्ये 300 दिवस पोषण आहार देणे बंधनकारक आहे. त्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्याने या बालकासाठी आंदोलन संपवून तात्काळ हजर व्हावे, असा हा कोर्टाचा आदेश. मात्र मित्रांनो, जर न्यायालयास वाटत असेल की अंगणवाडी सेविकेने पुन्हा हजर व्हावे, तर न्यायालयाचा आदेश पालन करायला अंगणवाडी कर्मचारी कटिबद्ध आहेत. मात्र मित्रांनो, त्याच वेळेस याच न्यायालयाने 24 एप्रिल 2022 रोजी दिलेला निकाल राज्य शासन का पालन करत नाही, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वेतनीय कर्मचारी का समजत नाही, वेतनवाढ का देत नाही, याचा जाब राज्य शासनाला कोर्टाने विचारावे, अशी प्रतिक्रिया या निकालावर अंगणवाडी कर्मचारी देत आहे. तर मित्रांनो, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या लवकरात लवकर राज्य शासनाकडून मान्य व्हाव्यात हीच अपेक्षा. तर मित्रांनो, अशाच न्यूज अपडेटसाठी कनेक्टेड राहा आपल्या PMs Knowledge Hub या यूट्यूब चॅनलशी. धन्यवाद.